नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमः शिवाय. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मग सगळे कसे आहात? मजेतच असाल. मी आज तुमच्यासाठी शिवमहापुराण कथा पठण ही सिरीज घेऊन आली आहे. तरी पूर्ण व्हिडिओ पहा व व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा व ही कथा ऐकल्याने तुम्हाला काय लाभ झाला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा ऐकल्याने तुम्हाला जरूर लाभ होईल. शिवमहापुराण कथा अशी आहे की हे ऐकल्याने तुमचे सगळे पाप नष्ट होईल आणि तुमच्या संसारामध्ये पतीपत्नीमध्ये अधिक प्रेम वाढते, सुख समाधान लाभेल. तुम्हाला चारी बाजूने शुभ समाचार ऐकायला भेटतील. नवरात्रीमध्ये हे ऐकल्याने त्याचे फळ अधिक वाढते. शिवपुराण ऐकल्याने दुर्गा माता ही अधिक प्रसन्न होते. त्यामुळे दोन्ही देवांचे आशीर्वाद व कृपादृष्टी आपणास मिळेल.
अध्याय तिसरा. शंभो शिवशंकरा नमः शिवाय. शंकरजीचे सदैव स्मरण करावे. सुतांचे उद्गार ऐकून ऋषीमुनींना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, आपल्या मुखातून प्रकट होणारे शिवपुराण श्रवण करण्याची आमची अतिशय तीव्र इच्छा आहे. तरी आता आपण सांगावे ही आपणास नम्र प्रार्थना. सूत म्हणाले, हे ऋषीमुनी, तुम्ही भगवान शंकराचे स्मरण करा आणि मी शिवपुराण सांगतो त्याचे एकाग्रतेने श्रवण करा. शिवपुराण हे अमृतमधुर आहे. खरोखर ते वेदांचे सार आहे. यामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्यपर गोष्टी आहेत. विश्वामागील अंतिम सत्याचे वर्णन आहे. वर्तमान काळात सृष्टीचा आरंभ झाला त्यावेळी सहा ऋषी कुळातील महर्षींच्या मध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे असा प्रश्न निर्माण झाला. ब्रह्मदेव याबद्दल काय सांगतात ते ऐकण्यासाठी सर्वजण ब्रह्मदेवाकडे गेले. सत्यलोकी विधात्याला मनोभावे वर्णन केले आणि म्हणाले, आपण साऱ्या विश्वाला धारण करून त्याचे पालनपोषण करत आहात. सर्व तत्वांच्या पलीकडे परात्पर पुराण पुरुष कोण आहे हे आम्हाला जाणून घ्यायचे आहे, तरी आपण कथन करावे. ब्रह्मदेव म्हणाले, हे ऋषीमुनी, भगवान महादेव हेच परमपुरुष आहेत. त्यांना इंद्रियांच्याद्वारे जाणता येत नाही. ते संपूर्ण विश्वाला व्यापून आहेत. इंद्रादी देवदेवता, मी, सर्व जीव समुदाय हे त्यांच्यापासून निर्माण झाले आहेत. म्हणून महादेव हे सर्वश्रेष्ठ आहेत. भक्तीने त्यांचे दर्शन होऊ शकते. भगवान शंकरांची निरपेक्ष भक्ती केली तर भवबंधनातून मुक्त होता येते. देवाच्या कृपेने भक्ती निर्माण होते आणि भक्तीने देवाची कृपा प्राप्त होते. भगवान शंकरांची भक्ती करावयाची आहे आणि त्याचे जे काही फळ प्राप्त होईल हे त्याच्या चरणावर अर्पण करावयाचे. कर्तृत्व, अहंकार व फळाशा याचा त्याग करून भक्ती करावयाची. अशी भक्ती केल्यानंतर जो आनंद प्राप्त होतो तो सर्वश्रेष्ठ असा आनंद होय. भक्तीची साधना अनेक प्रकारे करता येते. कानांनी भगवंताच्या नामाचे श्रवण करावे, त्याच्या लीलाविलासांचे वर्णन ऐकावे, वाणीने भगवंताचे स्तवन करावे, त्याच्या गुणाचे कीर्तन करावे, मनामध्ये भगवंताचे सदैव चिंतन असावे. शिवाची प्राप्ती या साधनेने प्राप्त होते. नाम हे साधन, नाम हेची साध्य, अवघ्या साधनांचा लय येथे. नाम साधन व नाम हे साध्य होय. ओम नमः शिवाय म्हणताना जो आनंद प्राप्त होत असतो तो सर्वश्रेष्ठ असतो. अध्याय चौथा. महर्षी व्यासांना सनतकुमाराने केलेला उपदेश. सूत म्हणाले, हे मुनिजन, श्रवण, कीर्तन आणि मनन हे वेदांनी मान्य केलेली साधने आहेत. या साधनांचा महिमा अगाध आहे. तो तुम्हाला पटवून देण्यासाठी एक पुरातन कालातली गोष्ट सांगतो. पराशरपुत्र महर्षी व्यास हे तर माझे गुरु आहेत. ते एकदा सरस्वती नदीच्या तीरावर तपश्चर्या करीत बसले होते. एके दिवशी तेजस्वी सनतकुमार तेथे आले. महर्षी व्यास ध्यान करत बसले होते. ध्यानक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांनी डोळे उघडले व त्यांना तेजस्वी सनतकुमार दिसले. व्यासांनी त्यांना नमस्कार केला व आसनावर बसवले. सनतकुमार महर्षी व्यासांना म्हणाले, हे मुनी, आपण सत्याचे चिंतन करावे. अंतिम सत्याचे चिंतन करणे हाच एक मार्ग आहे. सत्य हे सर्वत्र समप्रमाणात आहे. सत्याची सत्ता काळावर चालते, पण काळाची सत्ता सत्यावर चालत नाही. सत्य हे शाश्वत आहे. भगवान शंकर हेच सद्वस्तू आहेत. त्यांच्या कथांचे श्रवण करावे, त्यांच्या लीलाविलासाचे गुणगान करावे आणि सदैव त्यांच्याच विचारांचे मनन करावे. हेच सर्वश्रेष्ठ असे साधन आहे. माझी देखील अशीच अवस्था झाली होती. अनेक प्रकारच्या साधनांचे ज्ञान प्राप्त करून कोणती साधना करावी हे मला समजेना. शंकरांना माझी दया आली आणि त्यांनी नंदीला माझ्याकडे पाठवले. नंदी माझ्याकडे आले आणि म्हणाले, श्रवण, कीर्तन, मनन हेच शिवप्राप्तीचे साधन आहे. तेच साधन मी आज आपणास सांगत आहे. या साधनाने माझ्या मनातील सर्व प्रकारच्या साधनासंबंधीचे भ्रम नाहीसे झाले. शिवशंकरांच्या प्रेमात मी रंगून गेलो. त्यांचे कीर्तन करू लागलो. त्यामुळे माझे मन शिवशंकराशी एकरूप झाले. महर्षी व्यास मला ज्या साधनांनी सत्स्वरूप शिवशंकर यांची प्राप्ती झाली ती साधने मी तुम्हाला सांगितली. एवढे बोलून सनतकुमार तेथून निघून गेले. सुतांनी ऋषीगणांना ही साधने सांगितली. त्यावेळी ते म्हणाले, आपण श्रवण, कीर्तन, मनन ही तीन साधने सांगितली आहेत. तरी देखील काही लोक ही तीन साधने करू शकत नसतील, त्यांना ती अवघड वाटत असतील, तर त्यांनी कोणती साधना करावी? इतर कोणाच्या साधनांनी त्यांना मुक्ती प्राप्त होऊ शकेल? कृपया आपण त्याचे वर्णन करावे ही प्रार्थना. अध्याय 5वा. शिवलिंग आणि शिवमूर्ती निर्गुण व सगुण. सूत म्हणाले, कथा श्रवण करावयाच्या म्हटले तर अनेक अडचणी येतात. कीर्तन सर्वांना करता येत नाही. सदैव शिवाचे मनन करणे हे देखील लोकांना जमत नाही. सद्गुरूंच्याकडून याचे रहस्य समजून घेतले पाहिजे. इतर सर्व भाविकांनी शंकराच्या मूर्तीची अथवा लिंगाची पूजा करावी. प्रारंभी मूर्ती अथवा लिंग याची प्राणप्रतिष्ठा करावी. ही पूजा स्वतःच्या घरी करावी. परमार्थामध्ये बाह्य गोष्टीपेक्षा आंतरिक शुद्ध प्रेमाला अत्यंत महत्त्व आहे. प्रारंभी शंकराचे आवाहन करावे. आसन, पाद्य, अर्घ्य, स्नान, वस्त्र, उपवस्त्र, गंध, अक्षता, सुगंधी द्रव्ये, फुले, धूप, दीप, नैवेद्य, छत्र, ध्वजा, चामर आदी उपचार करून अर्पण करून मनोभावे त्याची पूजा करावी. त्यानंतर त्याला प्रदक्षिणा घालावी. शिवनामाचा जप करावा. नेहमी संपत्ती कष्टाने व प्रामाणिकपणे मिळवावी. अशी संपत्ती सात्विक कामासाठी उपयोगी पडते. अनेक शिवालयांना मदत करावी. समाजात दैवी संपदा कशी वाढेल याचा विचार करावा.
तसेच मनोभावे शिवपूजन करावे. निस्वार्थ भावाने केलेली पूजा शिवजीपर्यंत पोहोचू शकते. अंतःकरण शुद्ध असणे हा परमार्थाचा गाभा आहे. माणूस वरून एक बोलतो आणि आतून दुसरा विचार करतो, म्हणून शिवजींची उपासना सफळ होत नाही. हे विचार ऐकून ऋषींनी विचारले, सर्व देवतांची मूर्ती स्वरूपात पूजा केली जाते, परंतु शिवजींची पूजा ही मूर्ती अथवा शिवलिंग या स्वरूपात केली जाते, याचे काय काय कारण आहे हे आम्हाला सांगावे. सूतजी म्हणाले, भगवान शंकर हे परमात्मा स्वरूप आहेत. त्यांना ब्रह्म आणि परब्रह्म असे म्हटले जाते. ते निर्गुण निराकार आहेत व सगुण साकार देखील आहेत. शिवलिंग हे तर निर्गुण निराकाराचे प्रतीक आहे आणि शिवजींची मूर्ती हे तर सगुण साकाराचे प्रतीक आहे. वेदांमध्ये देखील शिवजींची लिंग स्वरूपात व मूर्ती स्वरूपात पूजा करावी असे प्रतिपादन केले आहे. आता लिंगाचे प्रगटीकरण कसे झाले हे मी सांगणार आहे. मूळचे शिवतत्व हे निर्गुण निराकार असले तरी भक्तांसाठी ते सगुण साकार होत असते. अध्याय 6वा. ब्रह्म आणि विष्णू एक वादविवाद. सूत म्हणाले, मुनिजन, लिंग आणि मूर्ती ही दोन्हीही पूजनास योग्य आहेत. त्याच्या पूजनाने फलप्राप्त होते. मंदार पर्वतावर सनतकुमारी नंदिकेश्वरांना शिवलिंगाचे अविर्थन कसे झाले या प्रश्नाचे उत्तर देताना ते म्हणाले, महात्मन, पुरातन काळी विष्णू शेषशायीवर विराजमान झाले असता भगवती लक्ष्मी त्यांची सेवा करू लागली. त्यावेळी ब्रह्मदेव तेथे आले व विष्णूस म्हणाले, मी सर्व चराचराचा स्वामी आहे. तू आता मला वंदन कर. हे ऐकून विष्णुदेव म्हणाले, पुत्रा, तू माझ्या नाभिकमळातून प्रकट झाला आहेस. आज तू मला नमस्कार करावयास सांगतोस. हे ऐकून ब्रह्मदेव व विष्णू यांचा वाद वाढला. सर्व देव घाबरून गेले. देव त्वरेने कैलास पर्वतावर आले. भगवान शंकर तेथे विराजमान होते. देवांनी विष्णू आणि ब्रह्मदेव यामधील संघर्ष कथन केला. नमः शिवाय.
तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. राधे राधे.